प्रश्न डायरेक्ट डोळ्याने उडवणार आहे आपण. डोळ्यानं कसं बघितल्या क्षणी उत्तर. उत्तर सांगू का? सेकंदात पाचशे अकरा छेद पाचशे बारा. कस काय सर, आमचं डोकं काही चालन नाही. खाली बे दुना चार, चार दुना आठ, आठ दुना सोळा, सोळा दुना बत्तीस, अशी डबल डबल होत असेल तर शेवटची संख्या लिहायची खाली आणि तिच्यातून एक वजा करायचा. झालं, उत्तर आलं. कस काय तर बघा डिटेल मेथड तुम्हाला सांगतो. पुढचा प्रश्न बघा, दोन चार आठ सोळा, छेद असमान, लसावी घेऊन टाका, लसावी येतो बत्तीस. प्रत्येकाला बत्तीस न गुणा, याला बत्तीस न गुणा, याला बत्तीस न गुणा, याला बत्तीस न गुणा, याला बत्तीस न गुणा. मग बे सोळा बत्तीस, भाऊ सोळा झाले, प्लस चार आठ बत्तीस, भाऊ आठ झाले, प्लस आठ चौक बत्तीस, भाऊ चार झाले, प्लस सोळ दोन बत्तीस, भाऊ दोन झाले. चला मिळवा, याची बेरीज येते वरच्याची तीस, खालच्याची बत्तीस, बरोबर. संक्षिप्त करना भाऊ, दोन न भाग जातो, बे पंधरा तीस, बे सोळा बत्तीस, झालं उत्तर पंधरा छेद सोळा. शॉर्टकट काय, शेवटची संख्या सोळा, त्याच्यावर त्याच्यातून एक काढा पंधरा, उत्तर आलं. विद्यार्थी मित्रांनो, गणिताची भीती वाटते, आजच जॉईन करा आरंभ वन पॉईंट ओ. याची लिंक स्टोरी बायो हायलाइटला आहे. स्वप्न असेल वर्दी, बॅचेस घ्यायच्यात गर्दीतून वर्दी, याची लिंक स्टोरी बायो हायलाइटला आहे. आणि हो, कन्सेप्ट कळाला, पुढचं उदाहरण सोडवा, उत्तर कमेंट करा, चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.